मी तुम्हाला WH न्यूजचा स्टुडिओ मी तुम्हाला हा दाखवतो आहे. हे बघा, सध्या काम चालूच आहे स्टुडिओचं. हा ग्रीन क्रोमा राहील, या ठिकाणी बातम्या शूट होत राहील याच्यावरूनच. खरी कमाल जो आहे या कलरचीच राहणार आहे. आणि हा या ठिकाणी जे आहे ही म्हणजे पॉडकास्टची भिंत राहणार आहे. म्हणजे या ठिकाणी पॉडकास्ट बसून या ठिकाणी करण्यात येणार आहे. या बाजूला तुम्ही हे बघू शकता, या गेटवर जे आहे फोम लावण्यात आले आहे, म्हणजे साऊंड प्रूफिंगसाठी फोम लावण्यात आले आहे. आणि हा आमचा असा एक स्टुडिओ राहणार आहे एकंदरीतच. म्हणजे इथूनच आता आम्ही बातम्याची देवाणघेवाण करणार आहोत. असा एक मोठा आहे, दोन तीन रूमचा स्टुडिओ आहे इथे. बाथरूम, संडास वगैरे पण आहे इथे. आणि असं काही एक छोटंसं किचन सुद्धा आहे. आणि या ठिकाणी जे आहे आमची ही कॉम्प्युटर रूम आहे, सध्या आता बंद आहे ते, नंतर आम्ही पूर्ण झाल्यावर ते तुम्हाला दाखवणार आहोत. पण एकंदरीत लायटिंग तुम्हाला दाखवतो. हे जी लायटिंग आहे, सिलिंगची लायटिंग आहे. चारही बाजूनं जी आहे लाईटची व्यवस्था करण्यात आली आहे छानपैकी अशी. हे लायटिंगची व्यवस्था अशी आहे, म्हणजे लाईटची सुद्धा एकदम जोरदार अशी व्यवस्था आहे, म्हणजे स्टुडिओसारखी. जे जो कोणी आमचा गेस्ट येईल त्या ठिकाणी त्याला सुद्धा वाटेल की नाही, एखाद्या मोठ्या चॅनलच्या स्टुडिओमध्ये आम्ही बसून आहोत, असं त्यांना भास निर्माण होईल. कारण की एकंदरीतच असा हा आमचा स्टुडिओ आहे.